तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप जास्त स्वागत आहे. हा व्लॉग ना मी घरी गेलेले लास्ट सॅटर्डे संडे तेव्हाच आहे आणि तेव्हा मला खूप जास्त काम होतं. म्हणजे मी घरी गेल्यानंतर खूप जास्त काम पण केलं होतं आणि फिरले पण होते. मला खूप दिवस झाले कपडे घ्यायचे आहेत नवीन, पण मला टाईम पण भेटत नाही आणि माझ्याकडून चॉईस पण होत नाही आहेत. मी घरी गेलेले तेव्हा माझ्याकडे दोन कापड होते टॉप आणि पॅन्टचे. मग आईच्या मागे लागून ना मी तिला कापायला लावलेत कपडे माझे हे टॉप, तर ती माप घेऊन तेच कापत होते.
उपयुक्त जवाब दिया गया है।
एवढा?
एवढं दुमडाय गेलं की
भारतीय सशस्त्र बल दोहराते हैं
हां ठीक आहे, होईल.
एवढं एवढं दुमडला
हम्म, बस की.
कि वे तनाव वृद्धि नहीं चाहते।
तरी सहा मग सहा घेऊ का?
हम्म. खूप दिवसांनंतर मी कपडे शिवणार होते आणि आई पण खूप दिवसानंतर कटिंग करत होती माझं, त्याच्यामुळे मापं वगैरे घेतले आणि त्यानंतर तिने आखून वगैरे दिलेलं मला ड्रेसवरती. तसंच मी कापलं ते. आणि मी आधी पण माझे मी स्वतः ड्रेस शिवलेले आहेत, पण तरी म्हटलं आईकडूनच कापून घ्यावं, कारण की तिला खूप जास्त माहिती आहे याच्यातलं, मला एवढं नाही माहिती आहे. मी ना कसं पण कापते, म्हणजे जेवढं आधीच्या ड्रेसवरचं माप असतं ना तेच घेऊन मी करत असते, पण आई कसं प्रॉपर माप घेऊन मग ती कटिंग करते, त्याच्यामुळे मी तिलाच करायला लावलं होतं. स्लीव्ज पण कट करून घेतल्या त्याच्या, मला थ्री फोर्थ हव्या होत्या, पण त्यात पण एकाची मोठी आणि एकाची लहान झालेलीच आहे. त्यानंतर मी एका पॅन्ट शिवली होती मी ऑलरेडी, जे सिगारेट पॅन्ट म्हणतो ती, त्याच मापानुसार मग मी पुन्हा कट केलं, म्हणजे आईनंच कट करून दिलं मला. आणि यानंतर दुसरा टॉप पण मी same as it is cut करून घेतला. नवीन कपडे शिवते त्याच्यामुळे एक्साइटमेंट तर होतीच, पण त्यामागचा ताप म्हणजे इतका पसारा होतो ना कट करताना पण आणि शिवताना पण, पण तरी पण मी शिवतच होते, कारण की मला आवडतं कपडे शिवायला. आणि मी आधी पण खूप शिवलेत, पण जेव्हा पुण्याला गेले ना तेव्हापासून माझं खूप कमी झालं आहे कपडे शिवणं. जेव्हा मी घरी होते ना तेव्हा मी इतकं काय काय विचित्र प्रकार केलेत ना, म्हणजे आधीच्या टॉपचे पुन्हा वेगळं नवीन काहीतरी करणं. जे अनारकली ड्रेस होता एक, त्याचा तर मी घागरा पण शिवला होता, त्याच्यामुळे भरपूर काय काय असे एक्सपेरिमेंट्स केलेले आहेत मी. आणि हे पण करताना ना दोरा खूप वेळा तुटत होता, त्याच्यामुळे त्रास पण भरपूर होत होता आणि मी पुन्हा तेच तेच करायला लागत होतं काम. पण मी हे काम करण्यात एक्सपर्ट आहे, त्याच्यामुळे पटपट पटपट करून घेतलं मी. पटकन शिलाई पण होत होती, थोडा वेळ टाइमपास केला आधेमध्ये, आणि आधेमध्ये मी मम्मीला करायला लावलं होतं थोडंसं. मला काही पण करून ना या सॅटर्डे संडेमध्ये दोनच दिवसात दोन्ही ड्रेस कंप्लीट करायचे होते, कारण की मी पुन्हा कधी येईन मला माहितीही नव्हतं, त्याच्यामुळे खूप गडबड चाललेली. ड्रेस पण कंप्लीट करायचे होते आणि आम्हाला बाहेर पण फिरायला जायचं होतं, पण आम्ही ते पण केलं होतं. तर कुठे कुठे गेलो हे तुम्हाला पुढे समजेलच, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा माझा. सो मी दोन्ही माझे ड्रेस कंप्लीट केले होते आणि त्यातला हा फर्स्ट पिंकवाला ड्रेस असा काहीतरी दिसत होता. त्याचं नेक पण खूप भारी झालं होतं आणि मला जास्त करून हा ब्ल्यू ड्रेस का काय माहिती पण मला हा खूप आवडला आहे आणि तो माझ्यावरती I think सूट पण करतो आणि मला खूप भारी वाटला होता. सगळं आवरून ना चार पाच वाजता आम्हाला जायचं होतं फिरायला आणि जाणार होतो आम्ही टू व्हीलरवरतीच, पण येताना आभाळ वगैरे खूप जाणवलं. आम्ही जाणार होतो, आमच्या इथे एक डॅम आहे धोम डॅम म्हणून तिकडे, पण आभाळ वगैरे आलं होतं, त्याच्यामुळे अचानक आमचं ठरलं की फोर व्हीलरमध्ये जाऊया. पण फोर व्हीलर तर आमच्यापैकी कोणालाच चालवता येत नव्हती. एक काकू होत्या, त्यांनाच चालवता येत होती आणि बाकी तर आमच्यासोबत कोणी यायला रेडी पण नव्हतं, कारण की आम्ही लेडीज लेडीजच जात होतो. खूप फोर्स करून मग त्या काकूंनी काढली गाडी आणि आम्ही निघालो होतो फोर व्हीलरमध्ये. आणि इतकं भारी वातावरण झालं होतं आणि फायनली आम्ही धोम डॅमवरती पोचलो. मी तर काकूंच्या गाडीमध्ये पहिल्यांदाच बसले होते आणि त्यांना बघून असं वाटलं की यार आपण नवीन जनरेशन आहे आणि आपल्याला अजून गाडी पण चालवता येत नाही आहे. सो मी असं ठरवलं आहे की मला गाडी चालवता आलीच पाहिजे आणि आता मी क्लास वगैरेचं बघू लावायचं आहे का नाही. पण त्याआधी आम्ही जिथे धोम डॅमवरती गेलो होतो ना, तिथला व्ह्यू तुम्ही बघा. इकडे आल्यावरती ना ऊन पण पडलं होतं आणि आभाळ पण होतं, त्याच्यामुळे खूप भारी वाटत होतं. इकडे गेल्यावरतीच इतकं भारी वाटतं ना, तुम्हाला दिसतच असेल की किती भारी एन्व्हायरमेंट आहे. त्याच्यामुळे टुरिस्ट पण खूप जास्त यायला लागले तिकडे. आणि इथे ना खूप मूवीचे शूटिंग्स पण झालेले आहेत. वातावरण ऊन आणि आभाळ असं होतं, त्याच्यामुळे रेनबो पण दिसत होता आम्हाला आणि खूप भारी क्लिक झाला माझ्या या व्हिडिओमध्ये. इथे बसून ना आम्ही सगळे डोंगर बघत होतो आणि प्लस हा सूर्याचा. तर इथे जे तुम्हाला डोंगर दिसतात ना, तर याला नवरा नवरीचा डोंगर असं काहीतरी म्हणतात आणि याच्या मागची स्टोरी ना खूप जुनी आहे. प्लस हे जे डोंगर इथून दिसत होते ना, मला सेम जे आपण पेंटिंग्समध्ये कसे ड्रॉ करतो सेम तसेच डोंगर दिसतात, एकदम लाईट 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 कलरमध्ये. मी इतक्या वेळा इथे आली आहे पण हा व्ह्यू ना मला कधीच दिसलेला नव्हता, कारण की आम्ही एकदम असं उन्हाचं नाही तर एकदम संध्याकाळी यायचो. पण आजचा जो व्ह्यू होता ना तो खूप भारी होता. इथे टुरिस्टची यायची संख्या खूप जास्त वाढली आहे ना, त्याच्यामुळे इथे तुम्हाला घोडागाडी, बैलगाडी, उंटाची सफारी असं भरपूर काय काय बघायला भेटेल. प्लस लहान मुलांसाठी गेम्स तर खूप जास्त आहेत आणि बोटिंग्स पण आहेत. तर आम्ही मस्तपैकी बसून बसून इथे आईस्क्रीम घ्यायला गेलो होतो. आईस्क्रीम पण भेटला मला, पण कुल्फी होती त्याच्यामुळे मस्तपैकी कुल्फी घेतली आहे. वातावरण तर असं होतं ना की वारं खूप भयंकर होतं, प्लस पाऊस पण येईल का नाही असं वाटत होतं. पाऊस तर आलेला नाही आहे पण वारं खूप जास्त होतं. तिथून मी त्यांना ना पाचशेची नोट दिलेली आणि त्यांना मला सुट्टे सुट्टे दिलेत पैसे. आता एका हातात कुल्फी आणि एका हातात पैसे असं तर ते मोजू कसं ना हेच कळत नव्हतं. मस्तपैकी कुल्फ्या पण खाल्ल्या, पण वारं इतकं भयंकर होतं की त्या कुल्फी एकदम वितळतच होत्या आणि सगळं त्याचं पाणी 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 खाली सांडत होतं. आता हा कसं खायचं ना हे मोठं टास्क होतं आमच्याकडे. नॉर्मल माणसासारखं तर खाताच येत नव्हतं, कारण की भयंकर त्याचं खराब होत होतं. तिथून थोडा वेळ बसलो, फोटोज वगैरे क्लिक केले, थोडेसे व्हिडिओज काढले आणि मग आम्ही रिटर्न निघालो, कारण की अंधार वगैरे नको व्हायला म्हणून आत्ताच आम्ही गाडी काढली. आणि गाड्यांची तुम्ही गर्दी बघू शकता, इतक्या गाड्या ना इथे आधी कधीच नव्हत्या आणि मी खूप दिवसांनी आले होते आज इथे, तर इतक्या गाड्या होत्या. तिथून मग आमची गाडी काढायला आम्ही मदत करत होतो.
ते पुढून येत होते आणि ते होत ना.
निघालो निघालो आपण नीट.
आईला एवढं मोठं चढ चढ एकदाच. घाटात गेल्यावर चढ चढायला लागत नाही. दुसऱ्याची गाडी आपण उगाच जाऊन धडकलं बिडकलं तर, पण माझी कधीच धडकली नाही तशी गाडी.
इथून येताना ना एक मोठा चढ होता आणि आम्हाला खूप जास्त टेन्शन आलं होतं काकूंना मेन म्हणजे की चढेल की नाही, पण आम्ही इतकं त्यांना चेअरअप केलं की आम्ही मस्तपैकी गाडी निघाली आणि मग रिटर्न घरी आलो. घरी आल्यानंतर ना एक दोन कामं होती बाजारात, ती करायला गेलो आणि मला शॉपिंग पण करायची होती. जसं की तुम्हाला म्हणलं माझ्याकडे ड्रेस नाही आहेत, त्याच्यामुळे थोडंसं शॉपिंग करायला गेलो. म्हणलं काही आवडलं तर येईल घेता म्हणून. खूप बघितल्यानंतर ना मला एक ड्रेस आवडला, तो ब्लॅक कलरचा होता आणि मला खूप जास्त आवडला होता हा. सो ब्लॅक कलरचा एक ड्रेस घेतला आणि एक टी शर्ट घेतला. एवढंच घेऊन मग आम्ही निघालो घरी जायला. त्यामुळे आज माझ्याकडे आता तीन ड्रेस झाले होते प्लस वन एक टी शर्ट. सो असे माझी काही शॉपिंग झाली आणि मस्तपैकी एन्जॉय केलाय मी. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.